नमस्कार सगळ्यांना. श्रावण सोमवार व्रत करण्याची विधी आपण बघणार आहोत. श्रावण मासात कठोर व्रत नियम पालन करणे शक्य नसल्यास काही सोप्या विधीद्वारे पुण्य कमावता येते. व्रत संकल्पनाची गरज नाही. तीन दिवस उपवास करणाऱ्यांनी संकल्प घेतला पाहिजे. प्रत्येक सोमवारी महादेवांचे ध्यान करून व्रत ठेवावे. संध्याकाळी व्रताचे पारायण करावे. एका जागी बसून सात्विक भोजन करावे. दिवसा फळांचे सेवन करू शकता. उपवास सोडण्यापूर्वी महादेवाला दुधाने अभिषेक करणे उत्तम ठरेल. तामसिक आहारांचे त्याग करावे. टॅमॅटो, वांगी खाणे टाळावे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करण्याचे महत्त्व आहे. प्रत्येक सोमवारी महादेवाला अभिषेक करून काळे तीळ व्हावे. परंतु संकल्प घेतले असल्यास पांढऱ्या तिळाने अभिषेक करावे. अशी करावी पूजा. नियमित पूजा करत राहावी. श्रावणात ओम नमः शिवाय जप करावे. तीन, सात किंवा अकरा माळ जपाव्या. नमस्कार, धन्यवाद. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.